परीक्षण घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी हे पुस्तक वाचलं. ह्या पुस्तकाचे नाव नाव आहे a voice for her people. ह्याचे लेखक लेखक आहे ह्याचे लेखक आहेत रॉबर्ट कॅ कॅशिला. मित्रांनो, हे पुस्तक फार छान आहे आणि एक आनंदाची बाब सांगू का, हे पुस्तक इंग्रजीत दिलेले. मला काही काही ह्याच्यातले शब्द कळाले, जसे की माइन्स म्हणजे खाण, माइन्सर माइन मायनर्स म्हणजे खाण कामगार, असं मला ह्याच्यातून काही शब्द कळाले. आणि मित्रांनो, ह्याच्या मलपृष्ठावर फार छान चित्र काढलेले. एक मुलगी आहे आणि त्याच्या बाजूला कामगारांचं चित्र काढलेलं आहे. मग जेव्हा हे वाक्य वा ह्याच्यामधले काही वाक्य वाचले तेव्हा मला कळालं की हे पुस्तक कामगारांवर आधारित दिलेले आहे. ही मुलगी जी असते त्याचे वडील हे कामगार असतात, असं मला ह्याच्यातून कळालं. आणि मित्रांनो, मी आतापर्यंत मराठीचीच वाक्यरचना पाहिली होती, पण मी जेव्हा हे पुस्तक वाचलं तेव्हा मला कळालं की इंग्रजीच्या पण वाक्यरचना आपल्याला किती छान करता येतात, असं मला ह्याच्यातून कळालं. आणि मित्रांनो, ह्याच्यावर चित्र पण इंग्रजीच्या त्या अक्षरावरच आधारित काढलेलं आहे. चित्र पण किती छान काढलेले आहे ना. आणि मी जेव्हा मोठी होईल तेव्हा मी पण असं एखादं पुस्तक लिहेल. आणि मित्रांनो, मी जेव्हा हे पुस्तक वाचत होते ना तेव्हा मला फार आनंद होत होता की मला ह्याच्यामधले अवघड शब्द अवघड शब्द कठीण शब्द वाचता येत होते. आणि मी जेव्हा हे पुस्तक वाचत होते तेव्हा मला कळालं की this, R हे शब्द तर माझ्या पहिलेच डोळ्यापुढून गेलेले आहे, असं मला ह्याच्यातून कळालं. आणि ह्याच्यामधले अर्धे शब्द तर माझ्या ओळखीचेच होते, म्हणून मला हे पुस्तक वाचायला फार सोपं गेलं. मित्रांनो, हे पुस्तक नक्कीच वाचा. आणि हे पुस्तक इंग्रजीचं हो, पण आपल्याला जितकं जमेल तितकं आपण वाचलं पाहिजे. त्यामधून आपल्याला फार काही मिळतं, जसं की जसं की ज्ञान, आपल्याला किती उत्कृष्ट लिहिता येतं ते सगळं ह्याच्यामधून मिळतं. आणि मी आपण जर एखाद्या पुस्तकाचं लिहित लिह लिहिता येत नसेल तर प तरी पण आपल्याला त्या पुस्तकावर आधारित चित्र तर काढता आलं पाहिजे, असं ह्याच्यातच शिकायला मला भेटलं. ह्याच्या मलपृष्ठावर पण फार छान कलरचे चित्र काढलेले आणि ते कलर माझ म्हणजे माझ्या आवडीचाच कलर आहे. मित्रांनो, हे पुस्तक नक्कीच वाचा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्हाला ह्याच्यामधले नक्कीच ज्ञान भेटेल. धन्यवाद.